नमस्कार मंडळी, आपण सगळेच विठुरायावर प्रेम करणारे व त्याच्या नावात हरवून जाणारे भक्त. दरवर्षी आषाढ महिना आला की तयारी सुरू होते ते आषाढी वारीची. कारण ही केवळ वारी नसते, ही असते देवाशी भेट घेण्यासाठीची एक पवित्र वाटचाल. संतांच्या पालख्या, टाळ मृदुंगाचा गजर आणि ओठावर विठ्ठलाचा नामजप या सगळ्याचा एकत्र अनुभव म्हणजे आषाढी वारी. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत या वारकरी परंपरेचा संपूर्ण प्रवास, वारीची सुरुवात, आषाढी एकादशीला पंढरपुरात काय दिव्य वातावरण असतं, त्यानंतरचा पालख्यांचा मुक्काम आणि परतीचा प्रवास, सगळं काही अगदी सोप्या भाषेत जाणून घेऊया. पण त्या अगोदर आपल्या या व्हिडिओत तुमचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कृपया लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच भक्तिपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि तुमचं मत, प्रतिक्रिया किंवा वारीतील काही आठवणी असतील तर नक्की कमेंटमध्ये लिहा, कारण तुमचं मत आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हेची घडो मज जन्म जन्मांतरी, मागणे श्रीहरी नाही तुझे. आषाढी वारीला संतांच्या पालख्या पंढरपुरात पोहोचल्या की वारी संपली असा सर्वसाधारण समज असतो. परंतु वारीचा मुख्य दिवस असलेल्या आषाढी एकादशीला कोणते धार्मिक कार्यक्रम होतात, संतांच्या पालख्या किती दिवस पंढरपुरात थांबतात, त्यांचा दिनक्रम कसा असतो? संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा. ज्येष्ठ महिना आला की वारकऱ्यांच्या मनाची अवस्था अशी होते. वेगवेगळ्या संतक्षेत्रांहून संतांच्या पालख्या शेकडो दिंड्यांसहित आषाढी वारीसाठी पंढरपूरला निघतात. वारीमध्ये सहभागी नसलेले देखील अनेक जण हा सोहळा TV आणि इतर माध्यमातून अनुभवत असतात. या काळात सर्व महाराष्ट्रच वारीमय झालेला असतो. खुद्द पंढरपूरमध्ये सुद्धा आषाढ महिना सुरू होताच वारीच्या कार्यक्रमांना सुरुवात होते. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिरात रोज सकाळी काकड आरती, त्यानंतर देवाचा अभिषेक आणि आरती, दुपारी महानैवेद्य, संध्याकाळी 4:30 वाजता पोशाख, सायंकाळी धूपारती, रात्री शेजारती आणि त्यानंतर देवाची निद्रा असे उपचार रोज होत असतात. उपचारादरम्यान आणि रात्री शेजारतीनंतर पहाट पूजेनंतरची आरती होईपर्यंत असे एकूण 8 ते 9 तास दर्शन बंद असते.
आषाढी वारीमध्ये भाविकांची प्रचंड गर्दी होते. एकादशीच्या दिवशी दर्शनासाठी भाविकांना 24 ते 48 तास रांगेत थांबावे लागते. भक्तांना जशी देवाच्या दर्शनाची ओढ असते, त्याप्रमाणेच देवसुद्धा भक्तांना भेटण्यासाठी आसुसलेला असतो. वारीमध्ये अधिकाधिक भक्तांना देवाचे दर्शन घेता यावे यासाठी देवाचे काही उपचार बंद केले जातात. यालाच पलंग निघणे असे म्हणतात. पूर्वी आषाढ शुद्ध पंचमीच्या सुमारास देवाचा पलंग निघत असे, परंतु आता आषाढ शुद्ध प्रतिपदेला म्हणजे आषाढ महिना लागताच पहिल्याच दिवशी देवाचा पलंग निघतो. या दिवशी शेतघरामधील देवाचा पलंग बाहेर काढला जातो. या दिवसापासून देवाची झोप बंद होते. त्यामुळे श्रमपरिहारार्थ देवाच्या मागे लोड आणि रुक्मिणी मातेच्या मागे तक्का लावण्यात येतो. दुपारचा पोशाख बदल, सायंकाळची धूपारती, रात्रीची शेजारती आणि झोप इत्यादी उपचार बंद करण्यात येतात. फक्त सकाळची पूजा आणि दुपारचा नैवेद्य होतो. सायंकाळी लिंबू पाणी आणि रात्री दूध साखरेचा नैवेद्य दाखवतात. आषाढ शुद्ध षष्टीच्या सुमारासच काही पालख्या पंढरपूरमध्ये प्रवेश करतात. यामध्ये खानदेशातून येणाऱ्या संत मुक्ताबाई यांचा पालखी सोहळा हा महत्त्वाचा सोहळा आहे. शुद्ध नवमीला बहुतेक सर्व महत्त्वाच्या पालख्या पंढरपूरजवळील वाखरी येथे मुक्कामाला येतात. वाखरी हे ठिकाण पंढरपूरपासून 8 किलोमीटरवर आहे. नवमीला या ठिकाणी माऊलींच्या पालखीचे उभे आणि गोल रिंगण होते. हा सोहळा पाहण्यासाठी अनेक पंढरपूरकर गर्दी करतात. हा मुक्काम पंढरपूरपासून जवळ असल्याने अनेक वारकरी नवमीला अथवा दशमीला पंढरपुरात येऊन चंद्रभागा स्नान आणि नगर प्रदक्षिणा हा महत्त्वाचा विधी उरकून घेतात. पुन्हा वाखरीला आपापल्या सोहळ्यामध्ये सहभागी होतात. दशमीला पहाटेपासूनच वाखरीवरून वेगवेगळ्या पालख्या पंढरपूरमध्ये यायला सुरुवात होते. दशमीला सकाळी पंढरपुरात आधीच प्रवेश केलेल्या मुक्ताबाईंची पालखी आणि पंढरपूर येथील केशवराज संस्थानमधून निघणारी संत नामदेवांची पालखी सर्व संतांच्या स्वागतासाठी वाखरीच्या दिशेने निघते. नामदेवराय म्हणजे पांडुरंगांचे प्रतिनिधी. नामदेवराय आले म्हणजे पांडुरंग आला अशी वारकऱ्यांची श्रद्धा असते. नामदेवरायांचा पालखी सोहळा पंढरपूर आणि वाखरी यामधील पादुका मंदिरापाशी येतो, तेव्हा माऊलींच्या पालखी सोहळ्याचे चोपदार तेथे येऊन नामदेवरायांना पुढे चालण्याची विनंती करतात. त्यानंतर शेवटचे 7 पालखी सोहळे पंढरपूरकडे मार्गस्थ होतात. पंढरपूर प्रवेशामध्ये शेवटच्या 7 पालख्यांचा क्रम ठरलेला आहे. यामध्ये सर्वात शेवटी ज्ञानेश्वर महाराजांची पालखी, त्यांच्यापुढे संत तुकाराम महाराजांची पालखी, यापुढे संत एकनाथ महाराज, संत निवृत्तीनाथ महाराज, संत सोपान काका, संत मुक्ताबाई आणि पंढरपूरवरून संतांच्या स्वागताला आलेले संत नामदेवराय असा क्रम असतो.
विठ्ठल रुक्मिणी पादुका मंदिरापाशी आल्यावर बहुतेक पालखी सोहळ्यामध्ये उभे रिंगण होते. हे सोहळ्यातले शेवटचे रिंगण असते. पंढरपूरच्या वेशीवर सर्व पालखी सोहळ्यांचे उत्साहात स्वागत केले जाते. सर्वात शेवटी असलेला माऊलींचा पालखी सोहळा पंढरपूरमध्ये पोहोचायला रात्रीचे 10 वाजतात. दशमी ते चतुर्दशी असा 5 दिवस पालख्यांचा मुक्काम पंढरपूरमध्ये असतो. संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी मुक्काम हा नाथ चौक येथील संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानच्या ज्ञानेश्वर महाराज मंदिरामध्ये असतो. तर संत एकनाथ महाराजांची पालखी नाथ चौकातील नाथ मंदिरात उतरते. संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी बेलापूरकर मठामध्ये उतरते. ही तीनही ठिकाणे नाथ चौकाजवळ आहेत. तर संत तुकाराम महाराजांची पालखी प्रदक्षिणा मार्गावरील संत तुकाराम महाराज मंदिरात उतरते. संत सोपान काकांची पालखी तांबड्या मारुतीजवळील संत सोपान काका पालखी मंडपामध्ये, तर मुक्ताबाईंची पालखी तेथून जवळ असलेल्या मुक्ताबाई मंदिरामध्ये उतरते. शेगाव येथील गजानन महाराज संस्थानने पंढरपूरमध्ये मोठे प्रशस्त मंदिर आणि भक्तनिवास बांधले आहे. त्यामुळे संत गजानन महाराजांची पालखी तेथे मुक्कामाला असते. आषाढी एकादशीचा दिवस हा वारीचा मुख्य दिवस. या दिवशी भल्या पहाटेपासून चंद्रभागा स्नानास गर्दी होते. किंबहुना दशमीच्या रात्री आणि एकादशीस दिवसभर चंद्रभागा स्नान चालूच असते असे म्हणायला हरकत नाही. आषाढी एकादशीला पहाटे विठ्ठल मंदिरामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेची महापूजा करण्यात येते. त्यामुळे याला शासकीय महापूजा असे म्हणतात. पालखी मुक्कामाच्या ठिकाणी त्या त्या संतांच्या पादुकांची पूजा करण्यात येते. त्यानंतर संतांच्या पालख्या नगर प्रदक्षिणेसाठी निघतात. नगर प्रदक्षिणा म्हणजे पंढरपूर नगराला प्रदक्षिणा. या प्रदक्षिणा मार्गावर काही ठिकाणी पूर्वी जुन्या गावाच्या खुणा असलेल्या वेशी होत्या. नगर प्रदक्षिणा मार्ग महाद्वार घाटावरून कालिका मंदिर चौक, तेथून वळून काळा मारुती चौक, तेथून पुन्हा गोपाळकृष्ण मंदिरापासून नाथ चौक, तेथून तांबड्या मारुतीपासून पुन्हा महाद्वार घाट असा आहे. या मार्गावर कोठूनही प्रदक्षिणेस सुरुवात करून पुन्हा त्या ठिकाणी आले म्हणजे प्रदक्षिणा पूर्ण होते. गजानन महाराजांची पालखी पहाटे 2:30 वाजता नगर प्रदक्षिणेला निघते, तर ज्ञानेश्वर माऊलींची पालखी सर्वात शेवटी म्हणजे सकाळी 8च्या सुमारास नगर प्रदक्षिणेस निघते. नगर प्रदक्षिणेच्या मार्गावर पालखी चंद्रभागेजवळ आल्यावर रथातून पालखी काढून चंद्रभागेच्या वाळवंटात नेली जाते. पालखीतून पादुका बाहेर काढून त्यांना चंद्रभागा स्नान घालण्यात येते. यावेळेस उपस्थित भाविकसुद्धा देवावर पाणी उडवतात.
त्यानंतर पुन्हा उर्वरित नगर प्रदक्षिणा पूर्ण केली जाते. नगर प्रदक्षिणा मार्गावर महाद्वार चौकामध्ये महाद्वारासमोरच अभंग आणि आरती होते. चौफाळा चौकामधून देवाच्या मंदिराचा कळस दिसतो. तिथे संत नामदेवरायांचा पुढील अभंग म्हणतात. झळझळीत सोनसळा दिसतो कळस सोजवळा, बरवे बरवे पंढरपूर विठोबा रायाचे नगर, हे माहेर संतांचे नामया स्वामी केशवाचे. नगर प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर पालखी आपापल्या मठामध्ये परत येते. एकादशी हा उपवासाचा दिवस. या दिवशी देवाला आणि संतांना सुद्धा उपवासाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. आषाढी एकादशीच्या दिवशी सर्व वारकऱ्यांना देवदर्शन होणे शक्य नसते. गर्दीमुळे विठ्ठल मंदिरातून सुद्धा रथ अथवा पालखी निघत नाही. पेशवे काळामध्ये पेशव्यांचे एक सरदार खाजगीवाले यांनी आषाढी आणि कार्तिकी एकादशीच्या दिवशी विठ्ठलाची रथयात्रा सुरू केली. ही रथयात्रा खाजगीवाले वाडा येथून म्हणजे आत्ताच्या माहेश्वरी धर्मशाळेतून निघते. या रथयात्रेसाठी लाकडी दुमजली रथ आहे. हा रथ भाविक हाताने ओढतात. या रथामध्ये विठ्ठल, राही आणि रुक्मिणी यांच्या मूर्ती ठेवून रथ ओढायला सुरुवात करतात. नगर प्रदक्षिणा मार्गावरून फिरून रथ पुन्हा माहेश्वरी धर्मशाळेत येतो. आषाढी एकादशीच्या रात्री होणारे कीर्तन हे वारीतले महत्त्वाचे कीर्तन असते. श्री विठ्ठल वर्णन, पंढरी वर्णन अथवा अखंड पंढरीची वारी घडावी अशा मागणीपर अभंगांवर कीर्तन होते. कीर्तनानंतर जागर होतो. जागर म्हणजे रात्रभर चालणारे भजन. सोहळ्यामध्ये रोज जागर होत असला तरी एकादशीच्या जागराला विशेष महत्त्व आहे, कारण एरवीसुद्धा एकादशी हा जागरणाचा दिवस मानला जातो. त्यामुळे विठ्ठल मंदिरात आणि इतर संतक्षेत्री एकादशीच्या रात्री शेजारती होत नाही. रात्रभर जागर झाल्यावर दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला पहाटे काही ठिकाणी पुन्हा कीर्तन होते. त्यानंतर देवाला नैवेद्य होऊन लोक उपवास सोडतात. त्याला बारस सोडणे असे म्हणतात. महत्त्वाच्या पालखी सोहळ्यातर्फे श्री विठ्ठल मंदिरामध्ये पांडुरंगास नैवेद्य पाठवला जातो. द्वादशीच्या रात्री जे कीर्तन होते त्याला खिरापतीचे कीर्तन असे म्हटले जाते. या कीर्तनानंतर खिरापतीचा अभंग म्हणतात आणि त्यानंतर खिरापत म्हणजे कुरमुरे अथवा चिवड्याचा प्रसाद वाटतात. त्रयोदशी आणि चतुर्दशीच्या दिवशी त्या त्या मठामध्ये सकाळची पूजा, दुपारी नैवेद्य, रात्री कीर्तन आणि जागर असे कार्यक्रम होतात. काही वारकरी दशमीला पंढरपूरमध्ये प्रवेश केल्यावर एकादशी सुरू होताच रात्री 12 वाजताच परत फिरतात. निष्ठावान वारकरी एकादशीचे रात्रीचे कीर्तन आणि दुसऱ्या दिवशी बारस सोडून पुन्हा माघारी फिरतात, तर काही वारकरी पौर्णिमेपर्यंत थांबतात.
पायी वारी करणाऱ्या सर्वच वारकऱ्यांना प्रत्यक्ष विठ्ठल मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घेणे शक्य होत नाही. पंढरपूरमध्ये पोहोचले की त्यांची वारी पूर्ण होते. वारीच्या काळात कळस दर्शनालाही महत्त्व आहे. पौर्णिमा हा काल्याचा दिवस. वारकरी संप्रदायामध्ये कोणत्याही उत्सवाची सांगता काल्याने होते. वारीची सांगता सुद्धा आषाढी पौर्णिमेला काल्याने होते. हा काला पंढरपूर जवळील गोपाळपूर या ठिकाणी होतो. या ठिकाणी काला करण्यासाठी सर्व संतांच्या पालख्या पंढरपूरमधून निघून गोपाळपूरला जातात. अपवाद म्हणजे संत एकनाथ महाराजांची पालखी. संत एकनाथ महाराजांच्या पालखीचा काला श्री विठ्ठल मंदिरामध्ये देवासमोर लाकडी सभामंडपामध्ये होतो. पौर्णिमेच्या दिवशी पहाटे देहूकरांच्या फडावर पहाटे 4 ते 6 या वेळेत पत्रिकेच्या अभंगाचे कीर्तन होते. एके वर्षी आजारी असल्यामुळे संत तुकाराम महाराजांना पंढरीची वारी करता आली नाही. तेव्हा त्यांनी काही वारकऱ्यांजवळ देवाला निरोप म्हणून काही अभंग लिहून पाठवले. आजारी पडल्यामुळे तुकोबारायांच्या मनाची झालेली अवस्था, वारकऱ्यांकडून आलेला निरोप आणि त्यानंतर महाराजांची अवस्था हे सर्व वर्णन करणारे जे अभंग आहेत त्याला पत्रिकेचे अभंग असे म्हटले जाते. या कीर्तनामध्ये हा सर्व प्रसंग सांगून या अभंगातील प्रमाणे घेतली जातात. गोपाळपूर हे ठिकाण पंढरपूरपासून दक्षिणेस 2 किलोमीटरवर आहे. या ठिकाणी एका टेकडीवर गोपाळकृष्णाचे मंदिर आहे. हे मंदिर अत्यंत प्रेक्षणीय व दगडी बांधकामाचे असून मंदिराच्या कडेने किल्ल्याप्रमाणे तटबंदी आहे. मंदिराच्या आवारातच देवाचे सासरे भीमकराज आणि जनाबाई इत्यादींची मंदिरे आहेत. गोपाळकृष्णाची मूर्ती देहुडाचरणी वेणू वाजवणाऱ्या रूपात आहे. या मूर्तीचा चेहरा आणि पंढरपुरातील मुख्य मंदिरातील सावळ्या विठुरायाचा मूर्तीचा चेहरा बराचसा सारखा आहे. या मंदिराच्या परिसरामध्ये बरीच मोकळी जागा आहे. त्यामुळे संतांच्या पालख्या पहाटेपासूनच गोपाळपूरला यायला सुरुवात होते. मंदिर परिसरामध्ये ठरलेल्या ठिकाणी पालखी विसावते. पालखीसमोर काल्याचे कीर्तन होते. त्यानंतर काल्याचा प्रसाद म्हणजे कुरमुरे वाटले जातात. भाविक सुद्धा एकमेकांना काला भरवतात. यानंतर पालख्या गोपाळकृष्ण मंदिराला बाहेरून प्रदक्षिणा घालून पुन्हा पंढरपूरमध्ये परत येतात. काही पालखी सोहळ्यांमध्ये पौर्णिमेच्या दिवशी गोपाळपूरला जाताना पुन्हा एकदा चंद्रभागा स्नान होते. काला झाला म्हणजे वारीची सांगता होते आणि संतांच्या पालख्या भोजनानंतर आपापल्या गावी परत निघतात. देवदर्शनानंतर पालखी आपापल्या ठिकाणी परत आल्यावर नैवेद्य भोजन होऊन दुपारनंतर पालखीच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात होते. यावेळेस संत निळोबारायांचा पुढील अभंग म्हटला जातो. पंढरीहुनी गावी जाता वाटे खंती पंढरीनाथा, आता बोळवीत यावे आमुच्या गावा आम्हासवे. तुम्हा लागी प्राण फुटे वियोग दुःखे पूर लोटे, निळा म्हणे पंढरीनाथा चला गावा आमुच्या आता.
पालख्यांना निरोप देण्यासाठी पंढरपूरकर वेशीपर्यंत येतात. पौर्णिमेच्या रात्री देवाची पालखी नगर प्रदक्षिणा निघते. आषाढी आणि कार्तिकी वारीमध्ये स्थानिक भाविकांना दर्शन मिळणे अवघड होते. त्यामुळे स्थानिकांना दर्शन देण्यासाठी पौर्णिमेच्या रात्री देवाची पालखी नगर प्रदक्षिणेस निघते. संतांचा काला जरी पौर्णिमेला झाला तरी देवाचा काला मात्र संतांना निरोप दिल्यावर पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे वद्य प्रतिपदेला होतो. यालाच महाद्वार काला असे म्हणतात. हे सर्व झाल्यानंतर प्रक्षाळ पूजेस सुरुवात होते. प्रक्षाळ पूजा म्हणजे वारीनिमित्त बंद झालेले देवाचे उपचार पुढे वद्य पंचमीच्या आसपास सुरू केले जातात. या पूजेला प्रक्षाळ पूजा असे म्हणतात. वारीच्या काळात गर्दीमुळे अस्वच्छ झालेले मंदिर धुतले जाते, मंदिराची स्वच्छता केली जाते आणि वारीनिमित्त देवाला आलेला शिनवटा घालवला जातो. असे या पूजेचे दोन भाग असतात. पंचमीच्या आदल्या रात्री देवाच्या मागे लावलेला लोड काढून घेतात आणि देवाच्या पूर्ण अंगाला तेल लावून मर्दन करतात. पंचमीला पहाटे देवाला औषधी वनस्पतीपासून बनवलेले उटणे लावून स्नान घातले जाते. या पूजेनंतर भाविक देवाच्या पायांना लिंबू साखर लावतात. मूर्तीची झीज होऊ नये म्हणून आता देवाच्या पायावर चांदीचे कवच ठेवून त्यावर लिंबू साखर लावले जाते. हा उपक्रम पहाट पूजेपासून साधारण सकाळी 11 वाजेपर्यंत चालू असतो. 11 वाजता देवाला पहिले स्नान घातले जाते. याला पहिले पाणी असे म्हणतात. यावेळेस देवावर पांढरे तलम उपरणे पांघरून त्यावरून गरम पाण्याने स्नान घातले जाते. पहिले पाणी झाले म्हणजे देवाला साधे धोतर नेसवून अंगावर उपरणे पांघरतात. यानंतर पुन्हा दर्शन सुरू होते. देवाचा मुख्य नैवेद्य दुसऱ्या स्नानानंतर होतो. काही भाविक पहिले पाणी झाल्यावर देवाला नैवेद्य आणत. यानंतर दुपारी 2च्या सुमारास दुसरे पाणी होते. यावेळेस पांडुरंगाला रुद्राभिषेक आणि रुक्मिणी मातेला पवमान अभिषेक होतो. 21 ब्राह्मण सभा मंडपामध्ये रुद्र म्हणतात. त्यावेळेस देवाला दुधाचा अभिषेक केला जातो. या अभिषेकानंतर पांडुरंग आणि रुक्मिणी मातेस जरीचा पोशाख आणि दागिने घालतात. यानंतर देवाला महानैवेद्य आणि आरती होते. देवाचा पलंग पुन्हा शेजघरामध्ये ठेवतात. या पूजेपासून देवाच्या उपचारास पुन्हा सुरुवात होते. सायंकाळी धूपारती आणि रात्री शेजारती होते. प्रक्षाळ पूजेनिमित्त मंदिरात फुलांची आरास करण्यात येते. रात्री शेजारतीच्या वेळेस देवाला औषधी काढ्याचा नैवेद्य दाखवला जातो. तुळशी, बडीशेप, लवंग, दालचिनी इत्यादी औषधी पदार्थ पाण्यामध्ये उकळून हा काढा बनवला जातो. दुसऱ्या दिवशी या काढ्याचा प्रसाद भाविकांना वाटतात. अशा रीतीने जवळजवळ 3 आठवडे पंढरपुरात आषाढीची लगबग चालू असते. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.